श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
तर दोन तारखेला म्हणजे दोन सप्टेंबरला सोमवारी दर्श पिठोरी सोमवती अमावस्या आहे, तसेच पोळासुद्धा आहे. आणि ही अमावस्या आहे तर ती प्रारंभ पहाटे साडेपाच वाजता होतीये आणि समाप्ती बुध आपली मंगळवारी स सायंकाळी सात वाजून चोवीस मिनिटाला समाप्ती होते. तर अमावस्येच्या आपण सेवा काय करायच्यात याबद्दल मी लवकरच माहिती घेऊन येणार आहे. पण प्रखर पितृदोष तुम्हाला असेल तर अमावस्येला पितरांची सेवा करावी लागते. तर ती सेवा तुम्हाला या अमावस्या कालावधीत करायची आहे. तर ती मी सेवा तुम्हाला सांगणार आहे. श्रावणातला शेवटचा सोमवार असल्यामुळं अवश्य आणि श्रावणी अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पितरांच्या सद्गतीसाठी आप आपण भगवान श्रीहरींची आणि महादेवांची सेवा करत असतो. तर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, तर सकाळी उठल्या उठल्या आधी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर ते अर्घ्य तुम्ही देणार आहात म्हणजे पाणी घालणार आहात, तर त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे आहे आणि ओम ह्रीम गृणी सूर्य आदित्य श्री असं म्हणून सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. तर अर्घ्य दिल्यानंतर ते पाण्याला कुणी ओलांडा घालणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या केंद्रात जे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ आहे तर या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्हाला संपूर्ण वाचन या अमावस्ये दिवशी करायचं आहे. आता तुम्ही हे वाचन आहे ते सोमवारी करू शकता किंवा मंगळवारी करू शकता, कारण ही अमावस्या आहे ती सकाळी साडेसात पर्यंत आहे मंगळवारी, त्यामुळे तुम्ही सोमवारीच याचं वाचन करा. दिवसभरात तुम्ही केव्हाही संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं अमावस्या कालावधीमध्ये वाचन करू शकता. तर यामुळे काय होतं, तर आपल्याला बघा जे ऋण असतात, पितृऋण आहे, तर पितृऋणातून जर तुम्हाला मुक्त होता आलं नाही तर प्रखर पितृदोष लागतो आणि याचा संपूर्ण परिणाम आपल्या कुटुंबावर होतो. आणि असा प्रखर पितृदोष निवारण करण्यासाठी खर्चिक म्हणजे बघ खर्च करून बाकीचे उपाय करण्यापेक्षा तुम्ही दर एकादशीला, दर अमावस्येला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन करून पहा. खूप सुंदर अनुभूती येते आणि प्रखर पितृदोष कमी करण्याची ताकद ही संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथात आहे. त्यामुळे ज्यांना संतती नाही, तसेच विवाह होत नाही आहेत किंवा संतती अडचणी आहेत, घरात कुणाचं कुणाशी पटत नाहीत, सतत वाद होतात, तर त्यांनी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन करा. त्याचबरोबर पितृसूक्त पाठ उद्या तुम्हाला करायचा आहे, जे अमावस्ये दिवशी करायचं आहे आणि ही सेवा दररोज करायची आहे नित्यसेवेमध्ये. मी पाठीमागेही सांगितलं होतं की जे पितृसूक्त आहे व पितृतुष्टीकारक स्तोत्र आहे तर ते आपल्याला नित्यसेवेत वाचायचं असतं. पण हे वाचण्याचे नियम आहेत. आता जर तुमच्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये याचे नियम दिले आहेत, पण ज्यांना ज्यांच्याकडे नाही त्यांच्यासाठी सांगते.
तुम्हाला जर पितृदोष निवारण करायचं असेल तर आता जे वाचत नसतील त्यांना सांगते, तुम्ही या अमावस्येपासून या सेवेला सुरुवात करू शकता. पण ही सेवा काय आहे तर तुम्हाला सकाळी अंघोळ स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्या. अर्घ्य दिल्यानंतर हे पितृसूक्त तुम्हाला वाचन करायचं आहे. आता हे वाचन करताना तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि हे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये हे सर्व पितृसूक्त पाठ आहे आणि तुष्टिकारक स्तोत्र आहे. तर दक्षिण दिशेला तोंड करा व एका जे दक्षिणाभिमुख बसल्यानंतर आपलं आसन जे आहे ते कुणालाही तुम्ही परत द्यायचं नाही आणि ते एकदा तुम्ही वाचन करायचं. संपूर्ण वाचन केल्यानंतर दक्षिण दिशेकडे तोंड करा. तर तुमच्या घरात जर पितरांचे फोटो असतील दक्षिण भिंतीला तर त्या पितरांच्या फोटोच्या समोर बसून तुम्हाला दक्षिण दिशेला वाचन करायचं आहे. आणि जर फोटो नसतील तर तुम्हाला दक्षिण दिशेला फक्त तोंड करून पितरांचं स्मरण करून, मी पितरांसाठी पितृतुष्टीकारक स्तोत्राचं वाचन करत आहे असं स्मरण मनोमन करून त्यांच्यासाठी वाचन करायचं. उठायचं, कुणाशी काहीही न बोलता हातपाय स्वच्छ धुवायचे आणि ते आसन अशा ठिकाणी ठेवायचं की जिथे कुणाचाही स्पर्श होणार नाही आणि ते आसन देवपूजेला वापरायचं नाही. तर या पद्धतीने तुम्ही वाचा. पितृसूक्त पाठ वाचन झाल्यानंतर मग तुम्ही देवपूजा करा. आता मग जेव्हा तुम्ही देवपूजेला सुरुवात करणार तेव्हा आपल्याला द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्राचं तुम्हाला वाचन करायचं आहे. यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळते आणि महादेवांना सांगायचं की ही जी मी सेवा केली ती माझ्या पितरांसाठी केलेली आहे आणि ही त्यांना मुक्ती मिळावी. या पितृसूक्ताचे अतिशय प्रभावी फायदे आहेत. जर दररोज याचं वाचन केलं आणि अमावस्येला तर यथाशक्ती हवनसुद्धा करतात बरेच जण, आणि हवन केलं तर पितरांचे कृपा आशीर्वाद लाभून मनस्वास्थ्य लाभतं, गृहशांती लाभते, कुटुंबात वर पितरांचं अखंड संरक्षण लाभतं आणि हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यात आपल्याला काय होतं, यश लाभतं, आध्यात्मिक प्रगतीतील अडचणीचं निवारण होतं. त्यामुळे पितरांची सेवा ही देवांच्या आधी करायची असते. पितृसेवा ही देवांच्या सेवेपेक्षा श्रेष्ठ मानली जाते. त्यामुळे पितृसेवा करा. गुरुचरित्र ग्रंथात सुद्धा पितरांचं वर्णन आहे. बारा नंतर बघा आपण कावळ्याला घास टाकायचा असतो. हा पंचमहायज्ञामधला भाग आहे. तर पंचमहायज्ञ तुम्ही करत नसाल तर या अमावस्येपासून पंचमहायज्ञ करा. दररोज बारा नंतर एक तरी चपातीचा घास कावळ्याला घराच्या बाहेर टाका, कारण तो पितरांचा काळ असतो बारा नंतर. तर बघा आपल्याला पितरांना घास टाकायला काय वेळ लागणार आहे, कारण की आपल्याकडं जे काही आहे चांगलं असेल वाईट आहे तर ते आपल्या पितरांना आहे आणि आपल्या पितरांना सद्गती जी मिळवून देण्याचं आहे काम ते आपलं आहे. आणि पितरांना बघा आपल्याला तीन पिढ्यांचं आपल्यावर ऋण असतं, म्हणजे तीन पिढ्यांचं आपण जसं सुतक पाळतो, सोयर पाळतो, त्याच पद्धतीने तीन पिढ्यांचं आपल्याला ऋणसुद्धा असतं. पितृदोषसुद्धा तीन पिढ्यांचा लागतो. त्यामुळे कुठल्याही पिढीचा आपल्याला पितृदोष लागू नये यासाठी या, या सेवा नित्यनियमाने करा. पितृंची सेवा देवपूजेपूर्वी तुम्ही करायला हवी, जी या पद्धतीने आत्ता मी सांगितली. पंचमहायज्ञ दररोज केला पाहिजे आणि पंचमहायज्ञाला काही खर्च लागत नाही. मी यापूर्वीही याचा व्हिडिओ आपल्या म्हणजे माहिती आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, जरूर पहा. त्यानंतर अमावस्येला बघा हिरण्यदान केलं जातं. तर हिरण्यदानाचं सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर ते कसं करायचं ते आता आपण बघूयात.
तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचे, हिरण्यदान म्हणजे काय, दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे, तर जानवे जोड, तुम्ही जर दुकानात गेलात आणि त्यांना जानवे जोड मागितलं तर तुम्हाला ते नक्की देतील. तर जानवे जोड सव्वा पावशर पेढे, सव्वा पावशरच घ्यायचे आणि अकरा रुपये दक्षिणा. या तीन वस्तू ब्राह्मणास दान द्यायच्या असतात आणि ब्राह्मणालाच द्यायच्या, बाकी कुणाला देऊ का तर नाही, ब्राह्मणालाच द्यायच्या. आणि त्यांनी जर तुम्हाला त्यातला प्रसादाचा पेढा म्हणून रिटर्न दिला प्रसाद तर तो घ्यायचा नाही, खाऊन यायचा नाही. तो रस्त्यात दिला तरी टाकून द्या आणि मुळात घेऊच नका. दिलाच ऐकलं नाही तर तुम्ही तो तिथंच टाकून येऊ शकता. तर या पद्धतीने हिरण्यदान त्या दिवशी करायचं. यामुळे आपल्या पितरांना सद्गती लाभते, आपल्या घरात शांतता लाभते. प्रत्येक अमावस्येला हिरण्यदान केलं तरीही चालतं किंवा एका तरी अमावस्येला जरूर करा. तर प्रत्येक अमावस्येला करा, नाहीतर या श्रावणी अमावस्येला तरी जरूर करा. तसेच पोळा कसा साजरा करायचा आणि अमावस्येला उपाय काय करायचे, कोहळा कसा बांधायचा, या संपूर्ण सर्व माहिती मी हळूहळू घेऊन येणार आहे. तर अवश्य व्हिडिओ पहा शेवटपर्यंत. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून माझे येणारे नवीन नवीन माहिती किंवा व्हिडिओ अपलोड मी जे करेन ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर कर्पूर होम कसा करावा, त्याचबरोबर आपल्याला बघा हिरण्यदानाचं मी आत्ताच सांगितलं, कोहळा असेल, उतारे असतील तर ते सर्वांची माहिती लवकरच घेऊन आहे घेऊन येणार आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.